नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षात अनेकांचं इन्कमिंग चालू आहे. गद्दार आमदारांच्या मतदारसंघात सुद्धा गद्दार आमदारांना कंटाळून अनेक मोठे नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत व ते सुद्धा लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत. काल सुद्धा असाच मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या हस्ते झाला आणि गद्दार आमदारांच्या पायाखालची वाळू सरकली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात संत एकनाथ सहकारी कारखान्याचे संचालक आणि चेअरमन सचिन घायाळ यांनी आपल्या सर्व संचालकांसहित उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून मशाल पेटवली आणि त्यांनी सांगितलं की यापुढे सं संदीपान भुमरे यांचं राजकारण आम्ही संपवणार आणि उद्धवजी ठाकरे यांच्या मनातील आमदार आम्ही पैठण विधानसभेला देऊ, असंही त्यांनी सांगितलं. सचिन घायाळ यांच्या पक्षप्रवेशाने ठाकरेंची मशाल पैठण विधानसभेत सगळीकडे पसरणार आहे आणि ते विधानसभा निवडणुकीत स्वतः उमेदवार असू शकतात किंवा ठाकरेंनी दुसरा उमेदवार तयार ठेवला आहे. त्यामुळे संदीपान भुमरे यांचा पराभव यावेळी निश्चित मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संदीपान भुमरे यांचा पराभव व्हावा का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.